Ambernathच्या प्राचीन शिवमंदिरात आज पहिल्या श्रावण सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. भगवान भोलेनाथांच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. भाविकांची रांग उल्हासनगरच्या कैलास कॉलनीपर्यंत गेली. श्रावणी सोमवारी Ambernathच नव्हे तर मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातूनही भाविक प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भाविकांसाठी मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या पाटील परिवाराकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलिसांकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सोबतच पाटील परिवाराकडून श्रावण महिन्यात मंदिर परिसरात दररोज धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अन्नदान असे उपक्रम राबवले जातात. सोमवारी मंदिर रात्री 10 वाजेपर्यंत खुलं राहणार असून दिवसभरात 70 ते 80 हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्करोमि। अनेन पूजनेन श्री सर्वतोमंडल देवताः पूजन क्रियन्तां नमः।
आज पहिला सोमवार आहे, लोकांची खूप अलोट गर्दी उतरली आहे.
बोलो सर्वतोमंडल देवता की जय, बोलो विष्णु भगवान की जय।
इकडे मंदिराच्या प्रांगणात खूप लोक आहेत आणि त्यांची सारी व्यवस्था आमच्या पाटील परिवार पुजाऱ्यांतर्फे केलेली आहे. आता सगळे लोक लाईनीत आहेत आणि पोलिसांचा पण बंदोबस्त आहे.
नवग्रह देवताओं का ध्यान करिए।
सगळ्यांनी दर्शनाला येताना लाईनीत या, सगळी व्यवस्था त्यांची केलेली आहे.
ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु सदेव वसुधासुरस सर्वोच्च शनि केतवा सर्वे ग्रहाः पुनरा भवन्तु।
आणि इकडे श्रावण मासानिमित्त पूर्ण एक महिनाभर श्रावण महोत्सव हा प्रोग्राम चालू आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवर येतात आणि सगळे भाविक इथे असतात. इथे सकाळी 7 वाजल्यापासून देवाच्या अलग अलग पूजा चालू असतात.
सूर्याय नमः, चंद्राय नमः, सोमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनिश्चराय नमः, राहवे नमः, केतवे नमः।
आता सध्या या इथे रुद्रपूजा चालू आहे. रोज आरती होते 7 वाजता, त्यानंतर 9 ते 11:30 पर्यंत रुद्रपूजा असते सगळ्यांसाठी. कोणी आपण भाविक इकडे येऊन पूजेला बसू शकता.
नमः। ध्यानं ध्यानान्ते आवाहनं समर्पयामि।
त्यानंतर 1 वाजता भंडारा चालू होतो. भंडारा चालू असतो तो 5 वाजेपर्यंत.
अथ स्नानम्।
नंतर 5 वाजल्यापासून पुन्हा 7 वाजेपर्यंत भजन कीर्तन असतात आणि काही विविध कार्यक्रम असतात.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्नानं सन्निधं कुरु।
तिथे मेडिकल कॅम्प असतील, सार्वजनिक जे लोकांच्या गरजूप्रमाणे असतात, सगळ्यांना लोकांना ज्याची गरज असते, दवाखान्या, मेडिकलची, अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम इकडे होत असतात.
जलस्नानान्ते सरस्वती अत्यन्तलोकमा सरस्वती
आणि 8 वाजता आरती होते पुन्हा आणि रोज 9 वाजता मंदिर बंद होतो.
सरिता पञ्चामृतमयोदीतं पयोदधितं मधु शर्कराचा स्नानार्थं प्रदर्शयिता पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवार फक्त, त्यासाठी फक्त 10 वाजेपर्यंत मंदिर खुलं आहे. आणि सगळ्या भाविकांना हर हर महादेव.
शुद्धवाता सर्वशुद्धबालोपरिवालसासिना
दादा, ज्या बागेश्वर बाबा येऊन गेल्यापासून गर्दी खूप मोठ्या प्रमाणात वाढली असं दिसतंय. किती लोक येतात दिवसाला आता सोमवारला?
नाही, आता खरं तर आता सनातन धर्माची खूप मोठ्या प्रमाणात अख्ख्या देशात वाहवा चाललेली आहे आणि आपले सगळे लोक हिंदू धर्मीय लोक सगळे जागृत झालेले आहेत.
शुद्धोदकस्नानान्ते वस्त्रं समर्पयामि। सर्वभूतादिके लज्जामिरागिणे मयोपवादिके ब्रह्मास्ते सर्वदेवता अवीरञ्जा कुलालञ्जा चैवाचन्यमेव
त्यामुळे सगळे लोक आज मंदिरात पुऱ्या भाव श्रद्धेने आता प्रत्येक मंदिरात गर्दी झालेली आहे. आपल्या मंदिरातही खूप चांगले प्रोग्राम होतात, त्यामुळे आणि आता सगळे भाविक एकत्र आल्यामुळे हा हिंदू धर्म वाढवण्याच्या, सनातन धर्म वाढवण्यासाठी जेवढे लोक एकत्र आले त्यामुळे हा धर्म तसाच युगायुगांतर चालेल आणि ही मंदिरं ही अशी युगायुगांतर चालतील आणि अशीच अलोट गर्दी या मंदिरात आणि सगळ्या देशात असेल.
अष्टपाशे सुराते समर्पयामि।
रोजच्या रोज इथे कमीत कमी 5,000 लोक जेवणाच्या वेळेस असतात आणि दिवसभरात 20-25 हजार लोक येतात आणि सोमवारी कमीत कमी 70 ते 80 हजार भाविक दर्शनासाठी येतात. बाकी फिरण्यासाठी आलेले लोक असे 2-1 लाखपर्यंत लोक हर सोमवारी असतात, पण दर्शनासाठी 70 ते 80 हजार लोक इकडे दर्शन करतात.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.